नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कढईवरती मीठ टाकतात आश्चर्यचकित व्हाल अशी एक टीप आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठून बघतायत ते मात्र कमेंटमध्ये कळवा. आता सुरुवातीला आपण घेतलेली आहे एक किचन टिप, त्यामध्ये मी घेतलेले आहेत कारले आणि कारल्याची भाजी मला आज बनवायची होती. तर याला आपण स्वच्छ धुण्याची एक सोपी पद्धत सांगते. स्वच्छ धुण्यासाठी आपण यामध्ये पाणी घेतलं पातेल्यात, त्यामध्ये मीठ टाकलं आणि त्यामध्ये कारले धुवून घेतलेत. तर या मिठाच्या पाण्यात कारले धुतल्यामुळे यावरती असलेले जे काही जंतू आहेत ते पूर्णपणे निघून जातात. मातीसुद्धा असते थोडीफार, तीसुद्धा निघून जाते आणि माशा वगैरे बसलेल्या असतील त्यासुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित क्लीन करता येतं. मिठाने अगदी कोणत्याही भांड्याची असू द्या किंवा मग भाजीपाल्याची असू द्या, खूप छान cleaning होते. या पद्धतीने कुठल्याही पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील तुम्ही धुवू शकता, कारण की मिठाने आपल्याला स्वच्छ करायला काहीच हरकत नाही. भाज्या स्वच्छ करण्यासाठी वेगवेगळे लिक्विड मार्केटमध्ये मिळतात, पण त्यापेक्षा मीठ हे अगदी खाण्यामध्ये वापरला जाणारा पदार्थ आहे आणि आरोग्यासाठी नक्कीच तो बेटर आहे वापरला तर. कुठलेही केमिकलयुक्त असलेले लिक्विड वापरण्यापेक्षा भाज्यांना स्वच्छ करायला अगदी मिठाचा वापर नैसर्गिक आहे. नक्की एकदा करून बघा, कुठलेही जंतू या भाज्यांवर राहत नाही. मिठाच्या पाण्याने भाज्या धुतल्यानंतर त्या थोड्याशा रुमालाने कोरड्या करून घ्यायच्या किंवा चाळणीवर कोरड्या करायच्या, त्यानंतर मग चिरायच्या आणि मग भाजी बनवायची. बघा तुम्हाला अगदी हेल्दी अशी भाजी मिळेल. तर तुम्ही साध्या पाण्याने जर धुवत असाल तर नक्कीच भाज्या ज्या आहेत त्या तुम्ही मिठाच्या पाण्याने एकदा स्वच्छ करून बघा. खूप छान अशी उपयोगी टीप आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करते. आणि बघा इथे मी कारले चिरत असताना आधेमध्ये असे कारले जरी मोठे मोठे चिरलेले असले तरीसुद्धा किडके निघू शकतात, त्यामुळे व्यवस्थित केअरफुली बघूनच कारले चिरायचे. थोडेसे जरी पिवळे झाले तरी लगेच कारले किडके होतात. या दिवसामध्ये फ्रीजमध्ये न ठेवता जर बाहेर कारले ठेवले तर 2 दिवससुद्धा टिकणं मुश्किल आहे. त्यामुळे जर बाजारातून आणलेले कारले हिरवेगार असतील तर लगेच तुम्ही त्याला बनवून घ्या भाजी त्याची, नाही तर मग फ्रीजमध्ये ठेवताना तुम्ही व्यवस्थित त्याला कागदामध्ये ठेवून द्या. आणि फ्रीज जे आहे ते थंड असतं, त्यामुळे भाज्या व्यवस्थित टिकून राहतात. आणि जर तुम्हाला रूम टेम्परेचरला ह्या भाज्या ठेवायच्या असतील तर त्यासुद्धा थोड्याशा थंड अशा राहतील याची काळजी घ्या. तर इथे मी plastic पिशवीमध्ये जरी तुम्ही या भाज्या ठेवल्या, वरतून त्याला थोडंसं ओलं कापड लावलं तरीसुद्धा पटकन कारली नाही खराब होत. पण या पद्धतीने मी याची भाजी लगेच बनवाय घेतली, पण लगेच 2 कारले खराब झाले होते. काल आणलेले हे कारले लगेच 2 खराबसुद्धा निघाले. पिवळा थोडासा जरी कलर झाला तरीसुद्धा हे कारले असे खराब निघतात.
आता या पद्धतीने कारले चिरून मध्ये तर बघायचे म्हणजे बघायचे, पण यामधल्या बिया अतिशय पौष्टिक असतात आपल्या आरोग्यासाठी, त्यामुळे बिया नाही काढायच्या आणि बिया सकट भाजी करायची आहे. पण मी या कारल्याची भाजी संध्याकाळी करणार आहे, त्यामुळे 2-3 तासासाठी मी याला असंच डब्यात ठेवते, कारण या प्रोसेसमुळे कारलं कडू होत नाही. खूप महत्त्वाची टीप आहे, नक्की बघा. या प्रकारे तुम्ही कारलं ठेवून द्या एखाद्या डब्यात. त्यानंतर याच्यावरती आपल्याला 1 चमचा ते 2 चमचे मीठ टाकायचं आहे. तुम्ही म्हणाल एवढं मीठ टाकल्यानंतर भाजी खारट होईल, तर तसं नाही होणार, कारण आपण भाजीमध्ये पुन्हा मीठ बेतानेच वापरायचं आहे. कारण या पद्धतीने जर मीठ लावून ठेवलेलं कारलं तुम्ही 2-3 तासांनी बघाल तर याला भरपूर पाणी सुटतं आणि नंतर त्या पाण्यासोबत यामधला कडवटपणा बराचसा निघून जातो आणि पाणी खूप निघतं. त्यामुळे मी आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नाही दाखवलेलं, कारण लगेच व्हिडिओ अपलोड करते मी, त्यामुळे. आणि बघा तुम्ही या प्रकारची टीप वापरून खूप जास्त कारलं कडवट होत नाही. या प्रकारे केलं तर पूर्ण कडवटपणा निघून जातो त्यामुळे. आणि पुढची आपली टीप आहे ती म्हणजे बघा, पत्ताकोबी जर अर्धा केलेला असेल, अर्धा तसाच ठेवला असेल तर काळजीपूर्वक त्याला वरचा लेअर असतो ना तो एकदा कट करायचा आणि मगच दुसऱ्या वेळेस तो भाजीला वापरायचा, कारण की वरतून ना खूप काळपटपणा येतो, कधी कधी सडल्यासारखं पण दिसतं आपल्याला ते. आणि व्यवस्थित केअरफुलीच या पत्ताकोबीला तुम्हाला बघावं लागेल. खूप जास्त दिवस ही टिकवून ठेवायचा प्रयत्न करायचा नाही, कारण की जास्त दिवस ठेवल्यानंतर यामध्ये वेगवेगळे बारीक बारीक कीटकसुद्धा जमा होऊ शकतात आणि यामुळे आपल्याला आजारी पडण्याची आपण शक्यता असते. त्यामुळे पत्ताकोबी जो आहे तो लवकरात लवकर संपवायचा आणि 8-8 दिवस तसाच ठेवून फ्रीजमध्ये खायचा नाही, तर 2 ते 3 दिवसामध्ये पत्ताकोबी संपून जातो, जरी एक मोठा असा आणलेला असेल तरी. आणि या पद्धतीने थोडा थोडा करून का होईना 2 वेळेस भाजी करायची असेल तर दुसऱ्या वेळेस भाजी करताना तो साईडने कापल्याशिवाय मगच आतला पोर्शन घ्यायचा आहे. आणि आतमध्ये चिरताना देखील बारीक सारीक अशा पद्धतीने चिरून घ्यायचा, म्हणजे काय होतं की मध्ये किडका आहे का किंवा कुठे खराब झालाय का हे मात्र आपल्या लक्षात येतं. आता ही भाजी जी आहे ती आपण चिरल्यानंतरच धुवू शकतो, कारण की आतमध्ये कीड लागली आहे का किंवा मग तो खराब झालाय का हे चिरल्याशिवाय कळत नाही.
पत्ताकोबी
अशा प्रकारे व्यवस्थित तो चिरला गेला की मग आतमध्ये चांगला आहे की नाही हे कळतं. नंतर याला तुम्ही स्वच्छ धुवू शकता. पण भाजी करते वेळेस जर तुम्हाला चिरून ठेवायचं असेल तर तुम्ही सकाळची पूर्वतयारी म्हणून अगदी याला लवकरच चिरून ठेवू शकता किंवा आदल्या दिवशी पण याला संध्याकाळी चिरून ठेवायला काही हरकत नाही. एखाद्या डब्यात भरून तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकता. सकाळच्या घाईमध्ये खूप मदत होते याची. तर या पद्धतीने मी चिरून ठेवलेला आहे सकाळच्या भाजीसाठी. आणि बघू शकता छान पद्धतीने हा पत्ताकोबी चिरल्यानंतर मी याला असंच भरून ठेवणार आहे, जेणेकरून झटपट भाजी तयार होते.
डब्यात
तर बघू शकता पांढरा शुभ्र निघाला आहे. साईडचे कॉर्नर मी कट करायला सांगितले होते तसे करायचे सुरुवातीला, जेणेकरून एजेस कट केले की आपली भाजी चांगली आहे का आतमध्ये किंवा मग पत्ताकोबी चांगला आहे का आतमध्ये ते कळतं. तर या पद्धतीने पत्ताकोबी चिरून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला या पत्ताकोबीचं देठ आहे बघा, मी साईडला हातामध्ये दाखवलं तुम्हाला, तर हे देठ असं बाजूला काढलंय मी आणि असा पत्ताकोबी चिरून वेगळा केलेला आहे छानपैकी.
तर या पद्धतीने भाज्या चिरण्याच्या काही सोप्या पद्धती आहेत, तर त्या माहीत असल्या की आपली कामं सोपी होतात. कामं सोपी झाली की वेळ वाचतो आणि वेळेची बचत झाली की आपण वेगळा वेळ आपल्या स्वतःसाठी समजा किंवा आपल्या प्रोफेशनल कामासाठी देऊ शकतो. वेळेची बचत करणं महिलांसाठी अत्यंत गरजेचं असतं. तर वेळ वाचवता आला की आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सोप्या होतात. तर ही नक्कीच तुम्हाला टाईम सेव्हिंगची आयडिया आवडली असेल अशी आशा करते. पुढच्या टिपकडे वळूया. आता आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे अर्धा चमचा मीठ आणि यामध्ये एक चमचाभर पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घ्या किंवा ज्वारीचं घ्या, यामध्ये कुठलंही पीठ घेतलं तरी चालेल. तर आपल्याला पीठ यामध्ये मिक्स करायचं आहे. मीठ आणि पीठ जे आहे दोन्ही हाताने मिक्स करायचं असं. त्यानंतर यामध्ये टाकायचं थोडंसं पाणी, अर्धा कप पाणी टाकायचं किंवा पाव कप टाकलं तरी चालेल, पुरेसं होतं पाव कपसुद्धा. तर इथे मला मोठ्या कुकरसाठी हे पाव कप पाणी होतं ते पुरलेलं आहे. तर तुम्ही जर कढाई वगैरे वापरत असाल ना तरीसुद्धा हे कढाईच्या बुडाला लावा तुम्ही, कारण हे मिश्रण लावल्यामुळे काय होतं की आपली कढाई आणि कुकर दोन्हीही व्यवस्थित राहतं, बुडं ह्याचे खराब होत नाही. आता मी कढाईला जास्त वापरतच नव्हते, मी फक्त कुकरकडे लक्ष दिलं आणि माझी कढाई तशीच राहिली लावायची, त्याच्या बुडाला मी लावलंच नाही हे पीठ कधी, त्यामुळे माझी कढाई थोडीशी काळी पडली आहे बुडात. तर आता या पद्धतीने मी हे मिश्रण नेहमी लावते या कुकरला. तर या प्रकारे असं त्याचं बुड आहे ते काळं पडत नाही. आता मी या साईडला पण लावते. साईडला का लावते, कारण हे जेव्हा आपण गरम घासायला घेऊ, म्हणजे जेव्हा कुकर तयार होणार भात आणि वरण यामधलं, तेव्हा ते साईडला काढून घेतो आपण, तेव्हा हे कुकर गरम असताना, हलकंसं गरम असताना हे घासायला घ्यायचं आणि या लेअरमुळे हे कुकर पटकन निघलं जातं आणि स्वच्छ क्लीन होतं एकदम, अगदी चकाकी येते. यामध्ये मीठ आहे बघा आणि पिठामध्ये असलेले काही एलिमेंट्स असतात ते गरम ॲल्युमिनियमवरती रिॲक्शन करतात आणि खूप छान पद्धतीने हे निघतंसुद्धा, क्लीन होतंसुद्धा, काळपटपणा पटकन निघून जातो या पिठामुळे आणि मिठामुळे. तर याचं बूड काळं होण्याचे चान्सेस राहत नाहीत. या पद्धतीने मी कुकर लावते म्हणून अगदी चकचकीत नव्यासारखं कुकर दिसतंय. बुडसुद्धा त्याचं अगदी काळं पडलेलं नाही किंवा तेलकट वगैरे झालेलं नाही, एक काळपट नाही आहे. टीप आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.
आणि हो, सगळ्यांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.